आज सकाळी सव्वा तीन वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि आमचे जिल्हा पालघरचे जिल्हाध्यक्ष यांना पोलिसांनी अटक केली. मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की गुजराती व्यापाऱ्यांच्या मोर्चाला तुम्ही कशी परवानगी दिली आणि मग मराठी माणसाच्या मोर्चाला का अडवताय? ही कुठली आणीबाणी आहे? तुम्ही जेव्हा आम्हाला नोटिसा देताय तेव्हा साधं आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार पण त्या नोटिसीमध्ये नाकारलाय तुम्ही. मला हेच समजत नाही की हे महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे. अशा प्रकारची जर तुम्ही दादागिरी करणार असाल, आमच्या नेत्यांना अटक करणार असाल आणि तुम्हाला वाटत असेल की हे करून मराठी माणसाचा मोर्चा निघणार नाही, तर माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे, भले आमच्या नेत्यांना अटक केली तरी महाराष्ट्रातला मराठी माणूस आता एकवटलाय. मराठी माणसाचा मोर्चा निघणार म्हणजे निघणार. पोलीस प्रशासनाने जर गुजरात्यांना परवानगी दिली आहे, आम्हालाही परवानगी तुम्हाला द्यावीच लागणार. लोकशाहीमध्ये दोन मापदंड नसतात, मापदंड एकच असतो. जर त्यांना परवानगी दिली आम्हालाही द्यावीच लागेल.
आगामी निवडणुका लक्षात घेऊन कुठेतरी अशा पद्धतीनं विरोध केला जातोय का हिंदी आणि मराठीचा मुद्दा?
ही सगळी भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. बिहारच्या निवडणुका आल्या आहेत म्हणून तर हे चौबे शुबे कोणतरी काय महुवार नऊवार काय नावं यांची ही पण कळत नाहीत. हे असले लोक येऊन मुद्दाम भडकाऊ स्टेटमेंट देत आहेत, कारण यांना महाराष्ट्र अशांत करून बिहारची इलेक्शन जिंकायची. पण यांच्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही आहोत. त्या चुबे विवेचा ज्याच्या वेळा घ्यायचा त्यावेळेला समाचार घेऊ, पण मुद्दाम तुम्ही जर महाराष्ट्र अशांत करायचा प्रयत्न कराल, हा महाराष्ट्र आमचा आहे, इथे आम्ही जे ठरवू ते होईल. बिहारचा खासदार नाही ठरवणार महाराष्ट्रात दंगली करायच्या की नाही ते. इथला महाराष्ट्रातला मराठी माणूस ठरवेल आम्हाला काय करायचं आणि काय नाही ते आम्ही ठरवू. भारतीय जनता पक्षाने नाही ठरवायचं.